कर्जतचे माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर झोपून आंदोलन सुरू केलंय. हे आंदोलन शिक्षकांच्या बदल्या थांबवण्यात आल्याच्या निषेधार्थ करण्यात येत आहे. दरम्यान सुरेश भाऊ लाड यांनी आरोप केला आहे की मंत्री आदिती तटकरे यांच्या आदेशानंतर शिक्षकांच्या बदल्या स्थगित केल्या गेल्या आणि त्यामुळे आदिवासी भागातील शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता निर्माण झाली आहे. तसेच कर्जत तालुक्यातील सात शिक्षकांची आधीच बदली झाली आहे. मात्र हे शिक्षक अद्याप रुजू झालेले नाहीत, कारण जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील शिक्षणाधिकारी नेहा भोसले यांनी या शिक्षकांना सोडण्यास नकार दिलाय. मंत्री आदिती तटकरे यांच्या मतदारसंघात शिक्षकांची कमतरता असल्याने आम्ही हे शिक्षक सोडू शकत नाही. यावर अंतिम निर्णय स्वतः आदिती तटकरे घेतील असं भोसले यांचं म्हणणं आहे. त्यामुळे कर्जत तालुक्यातील आदिवासी वाड्यांमध्ये शिक्षकांचा तुटवडा निर्माण झालाय. मुलांचं शिक्षण अडचणीत आलंय. या पार्श्वभूमीवर माजी आमदार सुरेश लाड यांनी अलिबाग येथील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर झोपून आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत शिक्षण विभाग निर्णय घेत नाही आणि शिक्षकांना कर्जतला जाण्याची परवानगी मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही असा पवित्रा माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी घेतलाय. दरम्यान माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी मंत्री आदिती तटकरे यांच्याशी या संदर्भात चर्चा करण्याचा प्रयत्न केला. सुरेश भाऊ लाड हे त्यांच्या वडिलांचे म्हणजेच सुनील तटकरे यांचे मित्र आहेत, तसेच त्यांच्याच पक्षाचे पूर्वीचे आमदार आहेत. मात्र इतके ज्येष्ठ असलेले सुरेश भाऊ लाड यांच्याशी आदिती तटकरे यांचा बोलण्याचा सूर हा थोडासा वेगळा दिसून आला. यामुळे आता याची देखील मोठी चर्चा सुरू झाली आहे. सुरेश भाऊ लाड यांच्या आंदोलनामुळे प्रशासनात मोठी खळबळ उडाली असून रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागासमोर आता मोठं आव्हान उभं राहिलंय. या प्रकरणावर आता मंत्री आदिती तटकरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या अनेक वर्ष तालुक्याबाहेर असणाऱ्या त्यांच्या बदल्यांच्या ऑर्डर्स पंचवीस तारखेला मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडून विविध तालुक्यामध्ये गेल्या. माझ्या तालुक्यामध्ये विशेषतः आदिवासी भागामध्ये असणाऱ्या रिक्त शाळांमध्ये यातील काही शिक्षकांची नेमणूक झालेली आहे. आदिवासी भागामधल्या त्या कार्यकर्त्यांनी शिक्षकाअभावी होणारी विद्यार्थ्यांची हानी हे सांगून लवकर बदल्या व्हाव्यात अशा प्रकारची मागणी केली, परंतु ऑर्डर्स होऊन सुद्धा संबंधित गटविकास अधिकारी त्या शिक्षकांना त्यांच्या तालुक्यातून सोडत नाहीत. श्रीवर्धनच्या बी डी ओंना ही बाब मी विचारली की तुम्ही त्यांना का सोडत नाहीत, तुमच्याकडे लेखी ऑर्डर येऊन सुद्धा. ते म्हणाले आम्हाला एज्युकेशन ऑफिसरनी सोडू नका, सीओनी त्यांना सोडू नका असे आदेश दिलेले आहेत. लेखी आदेश आहेत का, तर म्हणाले नाही, तोंडी आदेश आहेत. मग मी एज्युकेशन ऑफिसरना फोन लावला, त्या म्हणाल्या मी आज गडबडीमध्ये आहे, आज मला काय आपल्याला वेळ देता येणार नाही. सीओना फोन लावला, त्यांच्याही वस्तुस्थिती लक्षात आणली. त्यांनी मंत्री महोदया यांचं नाव सांगितलं की त्यांनी आम्हाला तोपर्यंत दुसऱ्या शिक्षकांचा आमच्याकडे कोणाचं येणं होत नाही तोपर्यंत यांना सोडू नये असं सांगितलेलं आहे. हा न्याय होऊ शकत नाही. त्यांच्या तालुक्यामध्ये रिक्त जागा होत आहेत म्हणून आमच्या तालुक्यातल्या रिक्त जागा भरल्या जाऊ नयेत अशा प्रकारे त्यांना सांगता येत नाही. आणि म्हणून मी सीओनकडे इथे आलो, त्यांना म्हटलं मी तुमच्याकडे येतोय. तर त्या इथे नव्हत्या. शिक्षक गुणगौरव समारंभ जो तीन वर्षानं करायला त्यांना वेळ मिळालेला आहे, तिकडे त्या सभागृहामध्ये होत्या, तिथे मी गेलो. दीपो दीप प्रज्वलित सुरू असल्यामुळे मी थांबलो आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर राष्ट्रगीत राज्यगीत सुरू होण्याच्या अगोदर मी त्यांना सांगितलं, सीओना विचारलं की मी माझे आमदार सुरेश लाड आणि मी सकाळी आपल्याला फोन केला होता, त्या शिक्षकांना तुम्ही केव्हा सोडणार? त्यावेळेस त्यांनी नीटसं काही उत्तर दिलं नाही आणि मंत्री महोदयांकडे त्यांनी पाहिलं. मंत्री महोदयांनी लगेच बोलायला सुरुवात केली की माझ्या तालुक्यामध्ये पन्नास शिक्षक कमी आहेत, मग आम्ही काय करायचं? तर म्हटलं तुम्ही सरकार आहात, तो तुमचा प्रश्न आहे आणि तुमच्या तालुक्यातले काय पन्नास शिक्षक काय माझ्या तालुक्यात येणार नाहीत. जसं तुम्हाला तुमच्या तालुक्याचं आहे तसं मला माझ्या तालुक्याचं आहे. आणि अतिशय असमाधानकारक बोलल्यानं दुःखी अंतःकरणानं मी इथे येऊन थांबलेलो आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.